नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipes मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तोंडुळ्याची भाजी बनवणार आहे, एकदम आपल्या सोप्या पद्धतीने आणि बनवायला पण अशी खूप सोपी पद्धत आहे आपली गावरान पद्धतीने, खूप खायला पण अशी हेल्दी आणि पौष्टिक अशी तोंडोळ्याची भाजी बनवणार आहे. पावसाळ्यामध्ये आपल्याला अशी तोंडुळे भरपूर प्रमाणामध्ये भेटतात. इथे मी पाव किलो तोंडुळे आणून असे स्वच्छ साफ करून घेतले. कापायच्या आधीच आपण त्यांना धुवून घेतले. आता आपल्या आवडीनुसार आपण इथे कट करून घेणार आहोत. मी एका तोंडुळ्याच्या अशा 4 खापा करून घेतल्या. तिथे उभे बघा मस्त असे तोंडुळे आपण इथे कट करून घेतलेत. आता आपण तोंडुळे भाजी बनवायला सुरुवात करणार आहोत. इथे मी मस्त अशी कढई गरम करायला ठेवले. तेल टाकूयात. आता तेल पण मस्त गरम होऊ द्यायचंय. आता आपण इथे तोंडुळे 4 ते 5 मिनिटे तेलामध्ये असे परतून फ्राय करून घेणार आहोत. तोंडुळे शिजायला जरा जास्त वेळ लागतो, त्यामुळे आपण पहिले तोंडुळे छान मस्त फ्राय करून घेऊयात लो टू मीडियम गॅसवरती. ज्यांना तोंडुळ्याची भाजी आवडत नाही त्यांनी ते पण अगदी असे बोटं चाटून पुसून खातील अशा पद्धतीने बनवली तर. आता आपण टाकूयात चवीनुसार मीठ आणि मस्त मिक्स करून फ्राय करून घ्यायचेत आपल्याला. जास्त पण नाही, आपल्याला थोडे थोडेच फ्राय करायचे. इथे आपले तोंडुळे एकदम असे मस्त फ्राय झालेत. आता आपण एक डिशमध्ये काढून घेऊयात. खूप अशी छान लागते भाजी आपली. रानभाज्या एकदम मस्त लागतात खायला आणि अगदी कमी साहित्यात अशा बनवून होतात. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूयात. इथे टाकूयात मोहरी. मोहरी छान तडतडू द्यायची. टाकूयात जिरे. जिरे छान तडतडले, त्यामध्ये टाकूयात एक हिरवी मिरची, कढीपत्ता. हे छान मस्त तडतडू द्यायचे, परतून घ्यायचे आपल्याला तेलामध्ये. आणि आपण इथे टाकूयात ते कांदे. इथे मी 2 कांदे असे बारीक कट करून घेतलेत. छान असा कांदा मऊ लुसलुशीत होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आलं लसूणची पेस्ट. आलं लसूणची पेस्ट मी घरीच अशी ताजीच बनवते. आणि कांदा पण आपला मस्त इथे परतून झालाय. आता आपण त्यामध्ये टाकूयात गरम मसाले, हळद, लाल तिखट, धना पावडर आणि आपला घरगुती जो आपला घरी मसाला असेल तो आपण टाकूयात. जास्त काही मसाले नाही लागत ते भाजीला. आणि मस्त असं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊयात.
छान असं मसाले आपले परतलेत. आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत जेणेकरून आपले मसाले खाली करपणार नाही. आणि असे मस्त 2 मिनिट असे मसाले आपण शिजून घेऊयात, छान परतून घेऊयात. इथे आपले मसाले मस्त असे छान परतून झालेत. आता आपण फ्राय केलेले तोंडुळे टाकणार आहोत आणि भाजी आपण वाफेवरती शिजवणार आहोत. आता मस्त असे मिक्स करून घेऊ. मुलांना टिफिनला, डब्याला, ऑफिससाठी एकदम अशी झटपट होणारी आणि अशी छान एकदम टेस्टी लागणारी अशी तोंडोळीची भाजी बनवायला पण खूप सोपी आहे. आता टाकूयात चवीनुसार मीठ आणि सर्व असं मिक्स करून घेऊयात. आपण आता इथे झाकण ठेवून 4 ते 5 मिनिट वाफेवरतीच भाजी आपण शिजून घेणार आहोत. इथे आपली तोंडुळ्याची भाजी बनवून तयार आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.